नियमाप्रमाणे ड्रायव्हरच्या हातातनं लुमण्या आणि कासरा सटकला. दुर्दैवानं पहिली जोडी स्पर्धेतून बाद. अनेक मैदानात एक नंबर कार्यकर्त्यांनी लक्ष ठेवायचं. गेली जोडी पळतानावर. बाबूदादा गोपाळ एक अनुभवी असा ड्रायव्हर आहे. सुट्टी झाली, पट्टी झाली, परतान झालं, आला शेवटच्या टप्प्यात आला. अतिशय सुंदर. एकवीस एकतीस आणि हरण्याचा साथ पळतोय. अतिशय सुंदर गती लागली. परतान झालं. आला आला आला, परतीच्या प्रवासाला लागला. आला, अतिशय जबरदस्त वेग लागलाय. सुंदर. पंधरा सेकंद एक्क्याऐंशी पॉईंट. अशी सुट्टी झाली. राजूलाल शिरवलीकरांचा घरचा साथ पळतोय. उजवीकडे बावऱ्या आणि डावीकडे सुंदर. अतिशय सुंदर असा परत. अरे अरे बैल झुटपटला, घे पुढे. वाढव वाढव वाढव. बावऱ्याला पडूनच देत नाही आतला बैल. अतिशय सुंदर प्रयत्न ड्रायव्हर करून होत आहेत. अठरा अठ्ठेचाळीस. हॅलो हॅलो हॅलो, शेवटच्या टप्प्यात आला हरण्या. वीस चौदा. जोडी परत पळवावी लागेल. जोपर्यंत साहिल थांबव बाबा, जोडी सुटले नाही. असू दे असू दे. अतिशय सुंदर अशी जोडी पळते आहे. मोर्डेकरांचा साथ पळतोय. ड्रायव्हर कटकरे जोडीच्या मागणे पळतोय. अतिशय देखणं या ठिकाणी परतान झालं. सुंदर अशी जोडी शेवटच्या टप्प्यात आली. अतिशय सुंदर. सोळा सत्त्याण्णव. जबरदस्त वेग लागलाय. अतिशय सुंदर. येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे. वाढव वाढव वाढव. आला शेवटच्या टप्प्याकडे आला. अठरा त्र्याण्णव. गावात येऊन भातचा चिखलात पडतोय. बघूया काय करतो. मार्गाच्या गावात मैदान गाजवायची इच्छा घेऊन आलाय. अनिकेत गोपाळ पाडगावचा सुपुत्र आहे. सुंदर अशी जोडी पाहिजे. वा, उजव्या बाजूचा बैल काय जबरदस्त पळतोय. सतरा सत्तेचाळीस. अंकित ओपटे कडवईतला हा ड्रायव्हर आहे. बघूया जोडीच्या मागणं पळतोय. सुंदर अशी जोडी पळते. चिपळूण तालुक्यात आलेली जोडी. मागे पुढे ड्रायव्हर पडला, जोडी बाद. वाढव वाढव वाढव. एवढ्या जोरात एवढ्या जोरात. प्रयत्न चांगला आहे. चिवट ड्रायव्हर आहे. अतिशय सुंदर. शेवटच्या टप्प्यात आला, पडला पण बैल नाही सोडला. अठरा एकोणनव्वद. अतिशय सुंदर जोडी पळते. गावठी गटातली छोटी बैल पळते.
एवढे जोरात, एवढे जोरात. अतिशय सुंदर कामगिरी करतोय तो परशा. सुंदर. पंधरा बहात्तर. मगाचपर्यंत पंधरा एक्क्याऐंशी वाला पुढे होता, पंधरा बहात्तर वाल्यानं रेकॉर्ड मोडला. जबरदस्त जोडी आहे. बघूया, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. बैल जराशी चरून आल्यासारखे वाटतायत. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. परतानावर गेला, परतान झाला, पण परतानावर दहा अकरा बारा सेकंद झाली दादा. गती वाढायला पाहिजे. पंधरा सेकंद वाला पहिला आहे अजूनपर्यंत. चल वाढव वाढव वाढव. शेवटच्या टप्प्यात आला, पण आतला बैल थोडासा दमला. वीस एकोणनव्वद. साहिल चाळके चिचगरी चिपळूणचा ड्रायव्हर आहे. संगमेश्वर मधली जोडी आहे. जबरदस्त परतान झाला. वाढव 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 वाढव. आला आला आला, शेवटच्या टप्प्याकडे आला. अतिशय सुंदर. पंधरा अठ्याहत्तर. पॉइंट पॉइंटला किती महत्व आहे बघा. मगाशी आलेला पंधरा बहात्तर. त्या डावीकडे पळतोय सोन्या, बाबागुरु माईनवाडीकरांचा. पुढे गेला परतानावर. वाढव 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 वाढव. एवढे जबरदस्त वेगाची जोडी आहे. आला आला, शेवटच्या टप्प्यात आला. सुंदर. सतरा एकाहत्तर. काय करतोय? चल जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. अतिशय सुंदर ड्रायव्हरचा प्रयत्न चांगला आहे. थोडासा चुकू देत आहे, बैलाच्या पुढे धावत होता. प्रयत्न चांगला करतोय. परतान झालं. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. गती वाढायला पाहिजे. काटा किर्र अशा लढती चालू आहे. सुंदर. एकोणीस झिरो पाच. जोडी नंबर जोडी आहे. घरच्या मैदानावर पळते, काहीतरी करून दाखव. जरा जीवाचं नाव शिवा ठेव, गुलाबा पाय उचल. हे येऊ दे जोरात. आला आला आला. प्रयत्न चांगला करतोय. शेवटच्या टप्प्यात आला, थोडा धडपडतोय पण पडला नाही. वीस अठ्ठ्याण्णव. अतिशय जबरदस्त अशी सुट्टी झाली आहे. बघूया काय करतो म्हातारा मोरे आणि त्याच्या जोडीला होणारा फिरा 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 फिरा. एवढे एवढे जोरात. हे परताना वर्षे हौस असली तर एखादी जोडी पळवायला घ्या. सोळा झिरो पाच. सगळ्यांचे रेकॉर्ड म्हाताऱ्यानं मोडले. सो सात सेकंदात गेला. एवढे जोरात, एवढे जोरात. गती वाढायला पाहिजे. गेल्या वर्षी मला वाटतं हे मैदान चौदा सेकंदावर थांबलं होतं. या वर्षी बघूया. सतरा त्रेचाळीस. सतरा त्रेचाळीस वाला आत आला, अठरा त्र्याण्णव वाला बाहेर जाणार. जबरदस्त अनुभवी नामांकित जोडी आहे नंद्या आणि नाच्या. जोडीचा ड्रायव्हर गुलाल किंग छोट्या जाधव कोसुले. प्रस्थान झालं. सुंदर असा वेग लागलाय. आला शेवटच्या टप्प्याकडे आला. जबरदस्त, अतिशय सुंदर. सोळा सोळा.
म्हणजे वासराचं अंड्यासारखा वासरा ड्रायव्हरला आपटला. जर ड्रायव्हर उभा असता तर वासरू शंभर टक्के गुलालात असता, पण दुर्दैव बावीस. वाढव वाढव गती वाढव. नेटच्या जवळनं जातोय अगदी. ड्रायव्हर आहे अमोल गुरव धुंदाडवाला, प्रयत्न चांगला करतोय. दोन्ही ब्लॅक टायगर पळतायत. अतिशय सुंदर. अठरा चोपन्न. अतिशय सुंदर वेग लागलाय. जबरदस्त अशी पळते जोडी. बघूया काय करतो मुन्ना गुरु आरवलीकर. परतानावर गेला, परतान झालं. वाढव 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 वाढव. एवढ्या जोरात शेवटच्या टप्प्यात आला. अतिशय सुंदर. सोळा एकावन्न, सोळा एकावन्न वाला आत आला. अठरा अठ्ठेचाळीस वाला बाहेर गेला. बघूया काय करतो. सुंदर सुट्टी झाली. जोडी परतानावर गेली. परतानावर आठ सेकंद. जोडी सकट गेलाय. तरी पण बघूया ओंकार घाणेकर काय करणार. शेवटच्या टप्प्याकडे आला. अतिशय सुंदर. वीस पंचेचाळीस. बऱ्याच वेळानं सुट्टी झाली. अमोल गुरव बुरंबाडवाला जोडीच्या मागणे पळतोय. परतानावर भेंडा लागला. जोडी बाद. चला जोडी नंबर तीस, स्वयंभू बाजीदेव प्रसन्न वरदान जुगाई प्रसन्न धामणी. आकाश जाधव एक अगदी अतिशय अनुभवी आणि अनुभवी असा ड्रायव्हर पळतोय. जबरदस्त वेग लागला. परतानावर गेला. पुढे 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 पुढे. वेगळा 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 वेगळा. गती आला आणि काय झाला? टांगा तुंगा होतोय. एक पुढे दुसरा मागे नाही चालत. वाढव ग. ड्रायव्हर पडला. वेळ कमी झाला. अठरा चोपन्न. वाढव वाढव वाढव. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. ज्याची गती त्याची प्रगती. जो थांबला तो संपला. परतानावर गेला पण मुन्ना ड्रायव्हर असं काय करतोय? गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. एवढे जोरात, एवढे जोरात. प्रयत्न चांगला आहे पण वेळ बराच गेला. बावीस एकवीस. कार्यकर जबरदस्त वेग लागलाय. अतिशय सुंदर वेग लागलाय. सहा सेकंदात परतानावर गेला, पण परतानाच्या घुसमट आहे. गती वाढायला पाहिजे. गेला पण घुसमटला. बराच वेळ गेला. ज्या गतीनं गेला त्या गतीनं आला असता तर सगळे रेकॉर्ड ब्रेक झाले असते. सतरा छत्तीस, सॉरी सतरा सदर. त्या ड्रायव्हर प्रयत्न करतोय पण बैल काय पुढे जायत नाही. बैल त्याच्या वासरा मोत्याची कमाल आणि वासरांची धमाल. आला शेवटच्या टप्प्यात आला. जबरदस्त वेगाची जोडी आहे. परत एकदा मामाच्या गावात भाच्याची कमाल. सुंदर अशी जोडी पळवतोय अनिकेत गोपाळ तारगावाला. एवढे एवढे जोरात वाढव, गती वाढव, गती वाढव. मामाच्या गावात आलाय कोणतरी कुठला तरी बघितच आहे. एवढे जोरात आला. अठरा बावीस.
झालं बघा कसं जाग्यावर बैलाला वळलाय. याला म्हणायचं ड्रायव्हर आणि कासऱ्याची जजमेंट. सुंदर. सोळा झिरो एक. शेंबवण्यावाला जोडीच्या मागणे पळतोय. सुंदर असा वेग आहे. जबरदस्त बरेच सेकंद फुकट गेली. आला परत एकदा आला साहिल बने शेंबवणेवाला, पण तोपर्यंत वेळ हातात गेला. अठरा पन्नास. सुंदर अशी बऱ्याच वेळाने सुट्टी झाली. सगळ्या छत्र्या दिसायला लागल्या. लाल पिवळा निळा पिवळा हिरवा जोडी आला ड्रायव्हर आला, पण मातीत ना आला. मुन्ना पळतोय, ड्रायव्हर खाली बसून कबड्डी खेळतोय. आला सतरा झिरो तीन, सतरा झिरो तीन वाला आत येणार, सतरा त्रेचाळीस वाला बाहेर जाणार. आला हातात, पण ड्रायव्हर बघा सलमान खान आहे, कसा दम दाखवतोय. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. गेला पडतानावर गेला, पण बैल उभा राहिला आणि ड्रायव्हर कुठे पडला? उठला, पडला, उठला. दादा गती वाढायला हवी. सतरा सेकंदावर लॉक आहे. काय करतोस? वाढव वाढव वाढव. वीस एक्क्याण्णव. वेगाची जोडी आहे. बघूया काय करतो परश्या. परश्या आज या मैदानावर सम्राट करणार का? पडतानावर गेला, पडतान झाला, पण बैल घुसमटला. परत एकदा वेळ गेला फुकट. दोन तीन चार सेकंद फुकट गेली. आला शेवटच्या टप्प्याकडे आला, पण तोपर्यंत वेळ हातातला निघून गेला. अठरा सतरा. काय करतो? एक तरी गुलाल गावात राहणार का? अ गटातला गेला, भेटायला लागला जोडी बाहेर. बघा दादा, त्या मैदानात चला चला चला. अरे अरे अरे, काय झालं? हा पण पडतानावर घुसमटला. स्वतः मालक जोडी पळवतोय, पण गती म्हणावी तशी लागलीच नाही. आता सुट्टी झाली. डावा म्हणतोय पळायचं, उजवा म्हणतोय नाही नाही. उजवा पुढे झाला की डावा नाही म्हणतोय. गेला दोन तीन सेकंदात बाहेर जायचं म्हणतोय. बाबा पुढे नेट तेवढा सांभाळ कार्यकर्ता, पण वेळ बराच निघून गेला. चला पुढची जोडी बेचाळीस नंबर नवलाई देवी प्रसन्न बारकू गावकर गव्हाणे पांडू आणि दौलतला घ्या मैदानात. परत एकदा देवा गुरव जोडीच्या वागड्या पळतोय. नामांकित ड्रायव्हर आहे. वेगाचं रणमशीन म्हणून देवाकडे पाहिलं जातं. तोच देवा गुरव गावठी गटातला साथ पळतोय. गव्हाणेकरांचा साथ पळतोय पांडू आणि दौलत. अतिशय सुंदर. सोळा अठ्याहत्तर, सोळा अठ्याहत्तर वाला आत आला, सतरा सदतीस वाला बाहेर गेला. किती वाजली जोडी सुटली?
सुट्टी वाजली, जोडी सुटली आणि शेवटच्या टप्प्याकडे आली. एकोणीस अठ्ठावीस. बघूया काज्या कसा पळतोय. सुंदर असा वेग लागलाय. लांजा तालुक्यात आलेली जोडी आहे. आज बघूया या ठिकाणी पडतानावर गेला. आठ सेकंदात पडताना झालं. आला आला आला, जबरदस्त वाढायला पाहिजे. येताना ज्याची डबल गती लागणार तो गुलालात येणार. अतिशय सुंदर. सतरा सत्त्याण्णव. सुरेश भुवड जोडी पळवतोय. नामांकित ड्रायव्हर आहे, नांदगाव चिपळूणचा सुपुत्र आहे. बघूया काय करतोय. प्रत्येक जण पडतानावर चार सात आठ नऊ सेकंदात जातो, पण येताना गती का कमी होते कळत नाही. आता मात्र सूर्यदादा भुवडने वेग वाढवलाय. आला शेवटच्या टप्प्याकडे आला. अतिशय सुंदर. सतरा छत्तीस नाही चालत, कारण सतरा झिरो तीन ला लॉक आहे. अनिकेत गोपाळ परत एकदा या ठिकाणी सुंदर अशी जोडी पळवतोय. अतिशय जबरदस्त जोडी लागली. बघूया पडतानापर्यंत हा सुद्धा गेला आठ सेकंदात, पण येताना गती काय होणार? एवढे जोरात, एवढे जोरात. ज्याची गती त्याची प्रगती, जो थांबला तो संपला. अठरा पंचवीस.
आलो डायरेक्ट.
उजवीकडे गावठी आहे, डावीकडे जर्सी आहे. काय करतो बघूया. अतिशय सुंदर असा वेग लागलाय. बघूया आकाश जाधव काय करतोय. एकोणीस एकोणपन्नास वेग लागलाय. अतिशय सुंदर वेगाची जोडी आहे. विहान जाधव करसरवाला बैल चांगला पळतोय. पुढे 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 एवढे जोरात. आला आला आला. अरविंद जाधवांचा पिंट्या आला, पण आज या ठिकाणी थोडासा बैलाला वाढून आला. सोळा झिरो सात, सोळा झिरो सात वाला आत आला, सतरा झिरो तीन वाला बाहेर गेला. वेग लागलाय अतिशय जबरदस्त. वाढ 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 वाढ, गती वाढायला पाहिजे. परतानावर बराच वेळ गेला. मुन्ना गुरव आरवलीकर या ठिकाणी शेवटच्या टप्प्यात आला. सोळा अडुसष्ट. सुट्टी वाजली, जोडी सुटली. एवढे जोरात, एवढे जोरात. सुंदर असा वेग लागलाय. अतिशय सुंदर. सतरा सत्तेचाळीस झालं, पण बैल थांबला, गती कमी झाली. आला शेवटच्या टप्प्याकडं आला. सुंदर. सतरा करांचा पायलट आणि बावऱ्या जोडीचा ड्रायव्हर विकी देवरुखचा. जाऊ दे जोरात. ड्रायव्हर कासऱ्यावर जजमेंट करतो. बैलाला त्यानं चांगल्या पद्धतीनं थांबवलं, पण वेग मात्र बराच कमी लागला. आला आता शेवटच्या टप्प्याकडे आला. एवढे जोरात, एवढे जोरात आला. जोडी बाद नाही केला, कौतुक.
ड्रायव्हरच्या चोवीस पंच्याऐंशी झाले. नामांकित ड्रायव्हर सिद्धू गोपाळ जोडीच्या मागणे पळतोय. जोडी बाहेर ना बाहेर जाता जाते. बराच बाहेर बाहेर गेला, बाहेर बाहेर गेला. फिरव, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. गती वाढायला पाहिजे. शेवटच्या टप्प्याकडे आला, पण दोन बैलांमध्ये ताळमेळ अजून होत नाही. अठरा चाळीस. बाजूला म्हातारा अनुभवी बैल पळतोय. बघूया काय करतोय ड्रायव्हर. कडे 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 गेला, झाला गेला, गोटा बाण गोटा घेऊ येऊ दे जोरात. आला आता मात्र आला शेवटच्या टप्प्याकडे आला. प्रयत्न चांगला चाललाय ड्रायव्हरचा. अतिशय सुंदर. वीस छत्तीस. पांडू आणि अंगारा पळतोय. छोटा जाधव गो जोडीच्या मागणे पळतोय. अतिशय देखणं पडतात. बराच वेळ वाढव वाढव वाढव, येऊ दे. आला आला आला, शेवटच्या टप्प्यात आला. पांडू आला. सोळा त्र्याहत्तर. सुट्टी झाली. बघूया काय करतो हा ड्रायव्हर. दोन्ही बैलांच्या शेपट्या, एका हातात शेपटी, नांगर, कासरा सगळा धरला नाही. काय करतोय बघूया. पळताना वर गेला, बैल उभा झाला. जो थांबला तो संपला. आला शेवटच्या टप्प्याकडे आला. अतिशय सुंदर. एकवीस बारा.